तर मंडळी, नाश्त्यासाठी आज बनवूयात इडलीच्या पिठापासून तयार होणारा मऊ लुसलुशीत असा व्हाईट ढोकळा. इडलीच्या पिठामध्ये एक छोटी वाटी दही घालायचं, छानपैकी मिक्स करून बाजूला ठेवायचं. तोपर्यंत काळी मिरी छानपैकी कुटून घ्यायची. एका टोपणाला तेल लावायचं, पाणी देखील एका बाजूला गरम करायला ठेवले. या टोपणामध्ये इडलीचं छानपैकी बॅटर घालून घ्यायचं, वरून काळी मिरी पूड भुरभुरायची आणि छानपैकी हे वाफवून घ्यायचं. एक 10 मिनिटासाठी छान स्टीम करून घ्यायचं. या मऊ लुसलुशीत व्हाईट ढोकळ्याबरोबर खाण्यासाठी एक खमंग अशी चटणी करूयात. तेलावरती उडीद डाळ, लाल सुक्या मिरच्या, कढीपत्ता, खोबरं, कांदा, टोमॅटो ह्या सगळ्या गोष्टी छान भाजून घ्यायच्या. मिक्सरला बारीक वाटून घ्यायच्या. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घालून मिक्स करायचं आणि एका फोडणी पात्रामध्ये तेल घालून मोहरी, लाल सुक्या मिरच्या आणि हिंगाची खमंग अशी फोडणी घालून यामध्ये मिक्स करून घ्यायचे. अतिशय चविष्ट अशी ही चटणी तयार होते. ढोकळा देखील आपला छानपैकी शिजला गेलाय. अतिशय कापसाहूनही मऊ लुसलुशीत असा हा ढोकळा तयार होतो. तुम्ही देखील घरी एकदा हा ढोकळा नक्की ट्राय करा. खाली लिंक देते, संपूर्ण डिटेल व्हिडिओ जाऊन एकदा नक्की.